दसरा मेळाव्याला शिवसेनेच्या माजी आमदार सन्माननीय राजन तेली साहेब यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आता जसं मनोगत आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलं, त्यांच्या अनुभवाचा इतके वर्ष प्रशासनामध्ये असेल, राजकारणात असेल, आम्ही अनेक वर्ष त्यां त्यांना बघितलेलं आहे, त्यांच्यासोबत कामही केलेलं आहे. आज ते कुटुंबामध्ये परत आलेले आहेत, त्या बाबतीत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. इतक्या वर्षामध्ये आम्ही एकीकडे काम करत जरी असलो, ते वेगळीकडे काम करत जरी असले, त्या त्या पक्षामध्ये काम करत असताना आमचे किती जरी संबंध ताणले, पण आम्ही त्याच पक्षाच्या निष्ठेपोटी आम्ही कामं केली. एक दुसऱ्याच्या विरोधात आम्ही लढलो देखील, पण त्या त्या पक्षामध्ये प्रामाणिक राहिलो. पण अनेक वर्षांपासूनचे संबंध, जसं तर मी माझ्या मनोगतातही बोललेलो, माझ्या लहानपणापासून मी तेली साहेबांबरोबर काम करतोय. मी कोणी नसताना राजकारणामध्ये माझी एंट्री झाली नव्हती आणि राणे साहेबांनी तेली साहेबांना सांगितलं की निलेशला जिल्ह्यामध्ये सक्रिय करण्यासाठी तुम्ही त्याला सोबत ठेवा, आणि तिथून माझी सुरुवात झाली. एवढा मोठ्या मोठा अनुभव असलेला व्यक्ती आणि प्रशासनामध्ये त्यांची पकड मी बघितलेली आहे. त्यांनी आमदार म्हणून जे काम केलं विधान परिषदेमध्ये ते मी जवळून बघितलेलं आहे. कोकणाबद्दल, सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचं फक्त माहिती असून उपयोग नसतो, तर त्याच्यावरती उपाय काय हा त्यांच्याकडे उपाय पण तयार असतो. हा सगळा त्यांच्याकडे जो अनुभवाचा साठा आहे, नॉलेज आहे, ह्याचा निश्चित फायदा शिवसेनेला होणार. आणि अनेक पक्षप्रवेश ह्यानंतर देखील शिवसेनेमध्ये आपल्याला होताना दिसतील. आजही जर तुम्ही बातम्या बघितल्या आणि मागच्या दहा महिन्याचं चित्र बघितलं तर सर्वात जास्त पक्षप्रवेश कुठल्या पक्षात होत असतील महाराष्ट्रभर, फक्त मी जिल्ह्यातलं सांगत नाही आहे, महाराष्ट्रभर जर कुठल्या पक्षामध्ये सर्वात जास्त पक्षप्रवेश होत असतील तर ते आमच्या शिवसेनेत होत आहेत. लोकांना शिंदे साहेबांवर विश्वास आहे. त्यांच्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी जी कामं केली, तळागाळाची लोकमान्य जी कामं जी लोकांनी त्याचा फायदा घेतला, लोकांना मान्य झाली, लोकांना आवडली, आणि त्याचा फायदा आम्हाला ह्या सगळ्या पक्ष संघटनेत होतो. आम्ही सन्मान्य शिंदे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की जिल्ह्यासाठी, विकासासाठी आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो, सरळ हाताने शिंदे साहेबांनी नेहमी आपल्या जिल्ह्याला मदत केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये दोन आमदार आहेत, सन्मान्य केसरकर साहेबांची आणि तेली साहेबांची काल भेट झाली. विकासाच्या दृष्टिकोनातून फक्त मतदारसंघाचाच नाही तर जिल्ह्याचा विचार दोन्ही नेत्यांनी ह्या बसून कालच्या चर्चेमध्ये केलेला आहे. मी तर स्वतः केसरकर साहेबांच्या सोबतच होतो दसरा मेळाव्याला, म्हणून एका चांगल्या वातावरणामध्ये तेली साहेबांचा प्रवेश होतोय. आणि क्लायमॅक्स असा आहे की पुढच्या काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होणार आहेत आणि एवढं चांगलं वातावरण पक्षामध्ये आता झालेलं आहे, त्याचा निश्चित फायदा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्हाला होईल. तुम्ही प्रश्न विचारल्याच्या अगोदरच तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायती या सगळ्या निवडणुका तिथे युती होणार की नाही, ती कशी होणार हे ठरवण्याचे अधिकार आमच्याकडे नाही, जिल्हा पातळीवर नाही. हे सगळे आमचे वरिष्ठ जे आमचे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत आणि बाकीच्या पक्षातले तिथे जे नेते आहेत ते बसून, राणेसाहेब आहेत, खासदार राणेसाहेब, ते हे सगळे निर्णय घेणार आहेत. म्हणून युतीबद्दलच्या प्रश्नांवर मी आताच माझं जे काय सांगायचं ते सांगून टाकलं, कारण का तुम्ही शंभर टक्के तो प्रश्न विचारणार हे माझ्या मनामध्ये खात्री आहे. तर हे असता हे असं जरी असलं तरी मी मनापासून परत एकदा तेली साहेबांचं मी स्वागत करतो आणि आता त्यांचं आपण निवेदन ऐका.